द हिंद फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक एकोणतीस आणि माजी नगरसेवक धनंजय विष्णू जाधव यांच्या वतीने प्रभाग क्रमांक एकोणतीस नवी पेठ पर्वतीमधील महिला आणि युवतींसाठी मोफत professional hairstyle, professional sari draping आणि प्रोफेशनल मेहंदी प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करण्यात आले होते. प्रोफेशनल हेअरस्टाईल कोर्समध्ये सर्व प्रकारच्या हेअरस्टाईल प्रत्यक्ष करून दाखवून महिलांकडून करूनही घेण्यात आल्या. कोणते साहित्य लागते यासाठी कोणते साहित्य कुठे मिळते, साहित्य वापरायचे कसे, कोणते साहित्य वापरायचे जेणेकरून गिराईक आपल्याकडे येईल याचेही मार्गदर्शन करण्यात आले.
माझे नाव पूजा सचिन मगर. मी अरण्येश्वर येथून आली आहे. इथे धनंजय सरांच्या वतीने आणि हिंदू फाउंडेशनच्या वतीने हे जे हेअरस्टाईल वगैरेचे क्लासेस घेतले जात आहेत, तर त्यात मी सहभाग घेतला आहे. माझं हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्टचा पण मी कोर्स इथे केलेला आहे. की नवरीला कसं, नवरीसाठी किंवा आपल्या डेली रुटीनसाठी आपण कशा म्हणजे स्वतःसाठी पण कशा हेअरस्टाईल करू शकतो हे सुद्धा त्यांनी अगदी सांगितलेलं आहे आणि प्रत्येकाच्या शंकांचं निरसन केलेलं आहे. जे काही प्रश्न असतील त्यांनी अगदी समजतील अशा भाषेत आम्हाला त्याचं उत्तर दिलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव गार्गी रवींद्र खवळे. मी न्यू इंग्लिश स्कूल, टिळक रोड, सदाशिवपेठ इथून आली आहे. गेले चार दिवस इथे professional makeup, pray professional hairstylist, professional mehndi artist आणि असे वेगवेगळे क्लासेस चालू झालेत आणि गेले चार दिवसापासून आम्ही इथे येतो आहे आणि शिकतो आहे. सरांनी आम्हाला प्रोडक्ट नॉलेज असू दे किंवा सगळे डिटेल्स म्हणजे आम्हाला सांगितलेले आहेत आणि खूप प्रक चांगल्या प्रकारे ते एक्सप्लेन करत होते. आणि धनंजय सरांचा पण खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी हा कोर्स सगळ्यांना इथे मोफत अवेलेबल करून दिला. आणि एक्सपिरियन्स माझा फर्स्ट टाईमच आहे आणि मला खूप आवडलं. इथून पुढे पण अजून जे कोर्सेस होतील त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट करणार आहे.
प्रोफेशनल मेहंदी प्रशिक्षण वर्गात मेहंदीचे सर्व प्रकार शिकवून मेहंदी कोन करण्यासाठी मेहंदी कशी तयार करायची, मेहंदी बनवताना कोणत्या कोणत्या वस्तू घालायच्या जेणेकरून मेहंदीचा रंग चांगला उठून येईल, मेहंदी डिझाईन सुंदर दिसेल, मेहंदी कोन कसं बनवायचं, रॉ मटेरियल कुठून आणायचे, आपले मार्केट कसे मिळवायचे, सर्व प्रकारचे मेहंदी प्रकार, मेहंदीचे कोन प्रकार शिकवण्यात आले.
माझं नाव राधिका गणेश सोनावणे. मी ह्या धनंजय भाऊंचं मी सगळं मनापासून आभार मानते. आज त्यांनी दहा वर्षापासून महिला बचत गटांना खूप योगदान दिलेलं आहे. मा मागच्या वेळचीसुद्धा त्यांनी गणपतीची स्पर्धा पण असतात, मेकअपचं ठेवलं होतं, हेअरस्टाईल आणि ह्यावेळी पण साडी ड्रेपरी, मेहंदी अनेक स्पर्धा त्यांनी ठेवलेल्या आहेत. त्यामुळे मी सरांचं पहिल्यांदा अभिनंदन करते. आणि हा आत्ता आम्ही सगळ्यांनी मेहंदीचं कोर्स करत आहे. मेहंदीमुळे चार दिवसात आम्ही बऱ्यापैकी बेसिक म्हणजे आम्ही शिकलेलो आहे.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मी सागर चव्हाण. मी भवानी पेठेतून आली आहे आणि हिंदू फाउंडेशनकडून मी मेहंदीचा कोर्स करत आहे. तर इथे दहा वर्षापासून कोर्स क कार्यक्रम राबवले जातात, पण मला माहिती नसल्यामुळे माझा हा पहिला कोर्स आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की मी अजून खूप सारे कोर्स करेल.
प्रोफेशनल साडी ड्रेपिंग कोर्समध्ये साडीचे पंचेचाळीस प्रकार प्रशिक्षण वर्गात शिकवण्यात आले. सहावारी साडीचे विविध प्रकारसह बंगाली साडी, ब्राह्मणी साडी, साऊथ इंडियन साडी, कोकणी साडी, नऊवारी साडीचे विविध प्रकार, जीन्सवरची साडी, आसामची साडी असे विविध प्रकार शिकवण्यात आले. साडीचे जवळपास पंचेचाळीस प्रकार डेमोसह शिकवण्यात आले. साडी ड्रेपिंग यासाठी लागणारे साहित्य मार्केटमधून कोठून घ्यायचे असे सर्व प्रकारे मार्गदर्शन करण्यात आले.
माझं नाव आसावरी कालिदास मोहोळ. अ, मी कोथरूडवरनं आली आहे. गेले दोन ते तीन वर्ष मी या फाउंडेशनतर्फे कोर्स करते आहे. धनंजय जाधव सर जे आहेत ते खूप छान ऑर्गनायझर पण आहेत आणि ते खूप छान सगळ्यांची काळजी घेतात, सगळ्यांच्याकडं पर्सनली लक्ष देतात. मेन म्हणजे या आमच्या टीचर्ससुद्धा आहेत, यांनी मला आज अ, साडी ड्रेपिंग वगैरे शिकवलेलं आहे. अ, तर अ, अ, ह्यांच्याकडनं तर मला खूप छान शिकायला मिळालेलं आहे. अमेझिंग. मी फर्स्ट टाईम नऊवारी साडी घातलेली आहे माझ्या लाईफमध्ये आणि ती एवढी सुंदर वाटते आहे, म्हणजे मला बिलकुल आवडायची नाही नऊवारी साडी, पण आज मॅडमनी दोन तीन दिवस शिकवताय तिथं, म्हटलं आज आपण ट्राय करावं, तर मला इतकं खूप ऑसम एक्सपिरियन्स आला आहे ना, म्हणजे नऊवारीची मी फॅन झाली यांच्यामुळे.
मी संध्या पानबुडे भरेकर. मला पहिली गोष्ट हेच माहिती नव्हतं की साडी ड्रेपिंग क्लास हा असतो. आणि माझं पार्श्वभूमी जर बघितली तर मी खेळाडू आहे, राष्ट्रीय खेळाडू आहे, राष्ट्रीय खेळाडू पदक विजेती आहे आणि एक नाही तर मी तीन खेळ राष्ट्रीय पदा लेवलला खेळलेली आहे. की मला साडी शिकायची आहे कारण मला नेसता येत नव्हतं, येत होतं पण परफेक्शनमध्ये नाही. जे या क्लासमध्ये परफेक्शननी आणि धनंजय जाधव सरांचं बोलायला वैयक्तिक गेलं तर त्यांचा पर्सनल प्रत्येक क्लासेसवरती पर्सनल लक्ष असल्यामुळे शिकवणाऱ्यांवरती पण असं बर्डन आल्यासारखं असं फिलिंग येतं, कारण की ज्या टीचर्स आम्हाला शिकवत आहेत त्या पर्सनली प्रत्येक मुलीला विचारून ते शिकवत आहेत की जमतं आहे का, जमलं आहे का. आणि कालपासनं तर मी इतकी छान साडी शिकले नेसायला, म्हणजे सहावारी पण आणि आता नऊवारी पण. त्यामुळे आता मला कसं आहे, मी आखाड्यात नऊवारी साडी घालूनही जाऊ शकते आणि सहावारी घालून पण जाऊ शकते आणि ते पण परफेक्शनमध्ये.
पूनम राजकर, सुहास साठे, निकिता आढाव, मृणाल शिंदे, पद्मा डांगरे या अनुभवी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट यांनी प्रशिक्षण वर्गात प्रशिक्षण दिले. कार्यक्रमाचे संयोजक माजी नगरसेवक धनंजय विष्णू जाधव आणि जयश्री धनंजय जाधव यांनी केले होते. हा प्रशिक्षण वर्ग उपक्रम संपन्न होण्यासाठी संध्या निकम, सीमा शिंदे, सुरेखा कालशेट्टी, मालती शिंदे, नीलम चव्हाण, लता पाटोळे, नीता भिसे, वनिता सोपे, राधिका ओव्हळ यांनी परिश्रम घेतले.
धनंजय जा जाधव सरांनी मला इथं साडी ड्रेपिंग करण्यासाठी प्रशिक्षक म्हणून मला त्यांनी संधी दिली. खरं तर इथं हा त्यांचा उपक्रम जो आहे तो खरंच म्हणजे कौतुक करण्यासारखा आहे की इतक्या मुलींना ते कितीतरी वर्ष झालीत की ते फ्री ट्रेनिंग देतात आणि इतकं उच्च दर्जाचं ट्रेनिंग देतात. दुसरं म्हणजे स्वतः धनंजय जाधव सर जे आहेत, म्हणजे मी फक्त त्यांच्याबद्दल एवढंच म्हणेल की ते एक जमिनीवर राहणारे व्यक्तिमत्व आहे. आजपर्यंत मी त्यांचं फक्त नाव ऐकलं होतं, पण त्यांचा ह्या तीन चार दिवसामध्ये जो सहवास लाभला, प्रत्येक गोष्टीकडे त्यांचं खूप बारकाईने ल लक्ष असतं. आणि सगळ्यात कौतुकाची गोष्ट म्हणजे ते आम्ही सगळे स्टुडंट, आम्ही सगळे ट्रेनर किंवा बाकीचे कोणीही लोक ऑफिसच्या येण्याच्या आधी त्यांची पहिली इथं हजेरी असते. त्यांचं म्हणजे हे खरंच कौतुक करण्यासारखं काम आहे. त्यांच्या ह्या पुढच्या वाटचालीस मी त्यांना खरं मनापासून सु शुभेच्छा देते.
माझं नाव मृणाल शिंदे. मी तर मेहंदीची प्रशिक्षिका आहे. सर्वप्रथम मी धनंजय जाधव सरांना धन्यवाद म्हणते की त्यांनी इथं मला चान्स दिला एवढ्या मुलींमध्ये शिकवण्याचा. थोडाफार कॉन्फिडन्स पण आला की एवढ्या मुलींना कसं हँडल करायचं काय. पण मुली पण खूप छान होत्या इथल्या की त्यांनी पण समजून घेतलं. फर्स्ट टाईमच होता माझा, पण छान झालं.
द हिंदू फाउंडेशनच्या वतीने महिलांसाठी वर्षभर असे स्वयंरोजगार निर्मितीचे उपक्रम वर्षभर आयोजित केले जातात. Beauty parlour basic, beauty parlour advance, शिलाई काम, प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट, केक प्रशिक्षण वर्ग, फॅशन डिझायनिंग, रांगोळी तसेच महिलांसाठी वुमेन्स फिजिक बॉडी बिल्डिंग स्पर्धा असे सामाजिक उपक्रम राबवले जातात.